सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात. जीवनभर सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी व आदिवासी समाजासाठी ज्यांनी काम केलं असे पारनेरचे माजी आमदार स्वर्गीय वसंतराव झावरे पाटील यांचे आठवे पुण्यस्मरण वासुंदे येथे संपन्न झालंय. या स्मृतिदिनी कार्यक्रमास नगर खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील तसेच सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, गावातील महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पारनेर तालुक्यात स्वर्गीय वसंतराव झावरे यांनी विचारांची लढाई केली, कोणापुढेही ते नतमस्तक झाले नाही. विचारांची लढाई विचारांनी लढायची असते आणि कामे मार्गी लावायची असतात, ही परंपरा स्वर्गीय वसंतराव झावरे, नंदकुमार झावरे, विजय औटी यांना घालून दिली. आज तालुक्यात उलटी परिस्थिती निर्माण झाली आहे. तालुक्यात नव्या समीकरणांना जन्म घालावा लागेल आणि अपप्रवृत्तीचा बंदोबस्त करावा लागणार आहे. त्यासाठी सुजित झावरे यांनी दोन पावले मागे टाकली तर त्यांना नक्कीच ताकद देऊ आणि नव्या समीकरणांना जन्म घालताना तालुक्याचे नेतृत्व सुजित झावरे यांच्या हाती देऊ असा विश्वास खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला. क्षेत्रफळाच्या बाबतीत देशातील तिसरे आणि लोकसंख्येच्या बाबतीत दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या महाराष्ट्र राज्याला संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत चोखामेळा, संत एकनाथ आणि संत तुकाराम या वारकरी धार्मिक चळवळीतील मराठी संतांचा मोठा इतिहास लाभलेला असून या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आधार आहे. 17व्या शतकातील छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्थानिक मराठा समाजाचा आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीवर प्रचंड प्रभाव असून याच संस्कृतीचे विलोभीकरण दर्शन आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगावकरांसाठी आयोजित केलेल्या संस्कृती महाराष्ट्राची या आगळ्या वेगळ्या लोकसंगीत लोकनाट्याच्या मराठमोळ्या कार्यक्रमातून घडवली आहे. या कार्यक्रमाला कोपरगावकरांनी देखील भरभरून प्रतिसाद दिल्यामुळे शिवप्रेमींचा शिवजयंती उत्साह द्विगुणित झालाय. पारनेरचे माजी आमदार स्वर्गीय वसंतराव झावरे यांचे आठवे पुण्यस्मरण वासुंदे येथे संपन्न झाले. या पुण्यस्मरण दिनीनिमित्त मोफत आरोग्य तपासणी व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन न्यू इंग्लिश स्कूल वासुंदे येथे करण्यात आले होते. या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन माजी आमदार स्वर्गीय वसंतराव झावरे यांच्या पत्नी सुप्रिया झावरे यांच्या हस्ते करण्यात आले. वाढत्या वजनामुळे मधुमेह, रक्तदाब, हृदयविकार तसेच स्त्रियांमध्ये अनियमित मासिक पाळी अशा अनेक आरोग्यांच्या तक्रारी उद्भवतात. अशा आजारांचे योग्य वेळी निदान होणे गरजेचे असते. त्यामुळे आरोग्य तपासणी शिबिरांचा नागरिकांना फायदा होतो. यावेळी शिबिरामध्ये सहभागी झालेल्या नागरिकांनी अत्याधुनिक मशीनद्वारे आरोग्य तपासणी करण्यात आली. या आरोग्य तपासणी शिबिरासाठी पुणे येथील आंतरराष्ट्रीय हेल्थ कोच दामिनी गलांडे तसेच आरोग्यम हेल्थ क्लब आणि यांच्या सर्व टीम हे सहकार्य लाभले.
कोपरगाव तालुका पोलिसांनी गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या वॅनिकार गाडीसह 2,19,000 रुपये किमतीचा माल जप्त केला असून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईमुळे अवैध गुटखा विक्री करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की शहरातून कोळपेवाडीकडे जाणाऱ्या रोडवर आरोपी आशफाक मनियार हा त्याचे जवळील वेनेगार कार घेऊन वशीम चोपदार कोपरगाव यांच्याकडून गुटखा व दर्जा घेऊन जात असताना पोलिसांनी कारवाई करत वाहन व मोबाईल असे एकूण 2,19,000 रुपये किमतीचा महाराष्ट्र राज्य प्रतिबंधक असलेला गुटखा हा शरीरास खाण्यासाठी अपायकारक आहे हे माहीत असताना देखील त्याची विक्री करण्याच्या उद्देशाने कब्जात बाळगून वाहतूक करताना मिळून आल्याने अशफाक मेहबूब मनियार व वसीम चोपदार याच्या विरुद्ध अविनाश अशोक तमनर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला अन्न सुरक्षा मानके अधिनियम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी अशफाक मेहबूब मानियार याला पोलिसांनी अटक केली असून आज न्यायालयात हजर केले असता त्यास 1 दिवसांची कोठडी सुनावण्यात आली आहे.
माननीय वरिष्ठांनी पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यावरती कारवाई करण्याचे आदेश दिले असताना काल दिनांक 19/2/2024 रोजी रात्री 2100 वाजताच्या दरम्यान हद्दीमध्ये एक वॅगनारमधून महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित केलेला गुटखा याची वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने आम्ही संबंधित आमचे बीटचे अधिकारी आणि सर्व इतर अंमलदार यांना घटनास्थळी पाठवून संबंधित गाडी एक वॅगनार मिळून आलेली आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा हा मिळून आल्याने सदर वाहन चालक व त्याने ज्याच्याकडून ज्याचा माल तो घेऊन चाललेला होता त्याची देखील माहिती विचारून संबंधित दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यामधील एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे आणि दुसऱ्या आरोपीचा शोध घेत आहोत.
किती रुपयाचा मुद्देमाल?
सदर याच्यामध्ये 2,19,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
12वीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात होत आहे. पेपरफुटी टाळण्यासाठी प्रश्नपत्रिका वाचण्यासाठी दिल्या जाणाऱ्या 10 मिनिटांचा वेळ यंदा रद्द केल्याचे जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. कॉफीचे प्रकार टाळण्यासाठी 21 भरारी पथक नियुक्त करण्यात आले. जिल्ह्यातील 18 संवेदनशील केंद्रात व्हिडिओ चित्रीकरण केले जाणार आहे. प्रश्नपत्रिका कस्टडीतून नेमलेला रनर परीक्षा केंद्रापर्यंत प्रश्नपत्रिका घेऊन जाणार आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दारूबंदी करण्यासाठी अनेक गावात विविध उपाययोजना होत असतात, परंतु आता ahmednagar जिल्ह्यातील एका गावाने एक वेगळाच निर्णय घेतला आहे. गावकऱ्यांसह कोणीही पाहुणा गावात दारू पिऊन आल्याने आढळून आल्यास त्याची गावकऱ्यांकडून यथेच्छ धुलाई करण्यात येईल. तसंच ऐतिहासिक ठराव सोमवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त अकोले तालुक्यातील इंदोरी ग्रामस्थांनी बहुमताने मंजूर केला. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी उपोषणाला बसलेले मराठा नेते मनोज जरांगे यांच्या मूळ गाव मातोरीपासून सुमारे 10 किलोमीटर अंतरावर पाथर्डी तालुक्यात कीर्तन वाडी येथे गेल्या 7 दिवसांपासून उपोषणास बसलेले प्रल्हाद कीर्तने यांनी ठाम भूमिका मांडत मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये व सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश रद्द करावा या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. उपोषणादरम्यान आंदोलन संतप्त झाले. त्यांनी महामार्गावरील टायर पेटवले, त्यामुळे वाहतुकी मोठ्या प्रमाणात ठप्प झाली होती. येत्या बुधवारपासून पाणी त्याग करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी 12वीची परीक्षा आजपासून सुरू होत असून यासाठी 64,000 विद्यार्थी प्रविष्ट झाले आहेत. जिल्ह्यात 110 केंद्रावर परीक्षेचे आयोजन करण्यात आले आहे. माध्यमिक शिक्षण विभागाने परीक्षेची सर्व तयारी केली आहे. परीक्षेतील गैरप्रकार आळा बसावा म्हणून जिल्हास्तरावर 7 भरारी पथके तैनात करण्यात आली आहेत. चोरी किंवा घातपात करणाऱ्या तयारीने देशी बनावटीचे पिस्तूल बाळगण्याप्रकरणी नेवासा तालुक्यातील जेऊर हैबती येथील विठ्ठल ज्ञानेश्वर तुपे याला नेवासा पोलिसांनी अटक केली. पिस्तूल, बुलेट, दुचाकी, मोटारसायकल सोडून पळून गेलेल्या चव्हाण याच्या ताब्यातील दुचाकी ताब्यात घेण्यात आली आहे. शेवगाव येथील परप्रांतीय कुटुंबातील आजी नातवाच्या खुनाच्या गुन्ह्यातील दोघांना जिल्हा सत्र न्यायालयाने जन्मठेप व 7,000 रुपयाचा दंडाची शिक्षा सुनावली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.